मुजरा करेल. कारण विज्ञान आणि तंत्रज्ञान या दोन महत्त्वाच्या एका नाण्याच्या जरी दोन बाजू असल्या तरी विज्ञान जोपर्यंत सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला स्पर्श करत नाही तोपर्यंत तो केवळ एक चमत्कार राहतो. आणि जेव्हा तो सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला स्पर्श करतो तेव्हा त्यामध्ये फरक पडतो. म्हणजे डॉक्टर डोळे आहेत पण पद्मश्री डॉक्टर डोळेंनी जर केवळ विज्ञानाचा विचार केला असता आणि त्यांनी सर्वसामान्याच्या आयुष्यापर्यंत ते विज्ञान पोहोचवलं नसतं तर त्या विज्ञानाला काय अर्थ राहतो हा एक प्रश्न तयार होतो. आणि हे मुद्दाम बोलतोय तुम्हाला कळलंय मला कुठल्या अँगलला जायचंय कुठल्या बाजूला जायचंय. आणि येताना खरंच मला आश्चर्य वाटलं की लहानपणी म्हणजे कुळवणी सुरू असताना अवतावर बसून ढेकळं फुटत असताना ती बघायला मजा यायची. आणि आता येताना तात्या मी तिथं येवल्याच्या एका शेतकऱ्याने इन्व्हेंट केलेला ॲग्री बुल बघितला. आणि मग असं वाटलं की जर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये नव्वदच्या दशकामध्ये शाळेत जायच्या आधी चुलते कुळवणी करायचे त्या कुळवावर बसायचो त्या नव्वदच्या दशकामध्ये ज्या कुळवावर बसायचो त्या कुळवाच्या ठिकाणी आता इलेक्ट्रिक बुल आलाय जो इलेक्ट्रिक याच्यावर चार्ज होतो पंच्याहत्तर लिटरची टाकी घेऊन फवारणी करतो. आणि मग माझ्या मनात हा प्रश्न पडला मग शहाण्णवच्या साली नव्वदच्या दशकात जी GMRT तालुक्यात आली जर तीस वर्षामध्ये एवढे इन्व्हेन्शन शेतीत झाले तर आमच्या GMRT मध्ये काय इन्व्हेन्शन झाले की नाही हा मनात प्रश्न पडला पाहिजे. आम्ही पुरोगामी विचारांचे पुरस्कर्ते त्यामुळे व्यवस्थेला प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे. आणि त्यामुळे जेव्हा शेतमालासाठी कृषी विज्ञान केंद्र माझ्या शेतकऱ्यांना विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी एक मार्ग निवडतं तेव्हा या शेतकऱ्यांनी हा शेतमाल पिकवायचा आणि करायचं काय आम्ही शेतमाल पिकवून? आम्हाला बाजारपेठा मिळण्यासाठीचे मार्ग नको मोकळे करायला. की आम्ही शंभर रुपयाच्या उत्पादन खर्चामध्ये शेतमाल पिकवायचा त्याच्यावर जर आम्हाला साठ रुपये ट्रान्सपोर्टेशनचा खर्च येत असेल आणि जर आमची पट्टीच दोनशे रुपयाची होत असेल तर विजयराव फक्त चाळीस रुपयाचा फायदा घेतल्यानंतर जगातला कुठलाही व्यवसाय असा नाही की जिथं अनेकदा हातातोंडाची मिळवणी होत नाही आणि तरी सुद्धा निसर्गाशी जुगार खेळणं आम्ही थांबवत नाही हा केवळ बळीराजाचा व्यवसाय आहे. आणि मग या बळीराजाच्या शेतमालाला म्हणजे मी सुरुवातीला म्हणालो GMRT आली शहाण्णव साली GMRT सुरू झाली राष्ट्राला भूषणावह असा प्रोजेक्ट आहे. कालच माननीय रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं की तेवीस देशांचे शास्त्रज्ञ या जीएमआरटीच्या डेटाचा अभ्यास करतात. आणि मग मला हा प्रश्न पडतो कृषी क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी सांगावं आमचा शेतमाल जर उत्तर भारताच्या दक्षिण भारताच्या बाजारपेठेत पोचण्यामध्ये तेवीस देशांचे शास्त्रज्ञ ज्या जीएमआरटीच्या माध्यमातून अभ्यास करतात या तेवीस देशांनी आमच्या शेतमालाच्या इम्पोर्टसाठी काही स्पेशल फॅसिलिटी दिल्या का हो? या तेवीस देशांनी आमच्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी काही वेगळी योजना आणली का हो? आणि मग एक जो तेल आयात करणारा देश आहे या तेल आयात करणाऱ्या देशामध्ये गंमत बघा. अनेकदा पार्लमेंटच्या वेळी तात्यांचा मला फोन येतो. जेव्हा द्राक्षाचा एक्सपोर्ट करायचा असतो तेव्हा कंटेनरची किंमत वाढली तरी त्यांचा फोन येतो. मला जेव्हा पण अडचण येते मोजकी माणसं आहेत त्यामध्ये तात्या आहेत आमचे श्रीराम गाडवे आहेत आमचे संतोष सहाणे आहेत या माणसांना मी आवर्जून विचारतो. काय सांगायचं नक्की? नक्की गाईड करा. शेतमालाच्या एक्सपोर्टमध्ये किंवा कोणत्याही मालाच्या एक्सपोर्टमध्ये सगळ्यात स्वस्त वाहतूक काय असेल तर ती जलमार्गाची असते. त्यानंतरची स्वस्त वाहतूक असते ती रेल्वे मार्गाची असते आणि त्यानंतरची वाहतूक ही रोडची असते. आता याचा जर आकडेवारी बघितली तर जलमार्गाला जर एक रुपया लागणार असेल तर रेल्वेला तीन रुपये लागतात आणि रेल्वेला तीन रुपये लागणार असतील तर रोडला नऊ रुपये लागतात. आणि म्हणून हा आक्षेप जे सध्या भांडण सुरू आहे हे तालुक्यातल्या माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला समजलं पाहिजे. मी सुरुवातीला सांगितलं मी अल्पभूधारक शेतकरी आहे. रेल्वेच्या ट्रॅक मधला टी सुद्धा माझ्या वावरातून जात नाही. पण असं असताना आपण का भांडतोय? तर शहाण्णव साली GMRT आल्यानंतर माझं म्हणणं एवढंच आहे की GMRT अभिमानास्पद आहे ती राहिलीच पाहिजे पण त्याच वेळी शास्त्रज्ञांनी तोडगा काढायला हवा की जेणेकरून रेल्वे सुद्धा राहिली पाहिजे आणि GMRT सुद्धा राहिली पाहिजे. आत्ताची परिस्थिती जर बघितली तर रेल्वेचा मूळ डीपीआर जो होता त्या डीपीआरमध्ये जाणीवपूर्वक भांडून मी दोन ऍग्रिकल्चर रॅक मागून घेतल्या होत्या. एक आळ्याफाट्याला ऍग्रिकल्चर रॅक मागून घेतली होती एक नारायणगावला ऍग्रिकल्चर रॅक मागून घेतली होती एक मंचरला ऍग्रिकल्चर रॅक मागून घेतली होती. आणि ही मागून घेताना माझं भांडण कशासाठी होतं? तर आमच्याकडे GMRT आली त्यामुळे आमच्याकडे उद्योगधंदे नाही आमच्याकडे फॅक्टरीज उभ्या राहत नाहीत. आमची संपूर्ण अर्थव्यवस्था माझ्या जुन्नर तालुक्याची माझ्या आंबेगाव तालुक्यातल्या काही भागाची संपूर्ण अर्थव्यवस्था ही शेती व्यवसायाशी निगडीत आणि शेती व्यवसाय केंद्रित झाली आहे. तर मग या शेतकऱ्याला त्याचा शेतमाल उत्तर भारताच्या बाजारपेठेत दक्षिण भारताच्या बाजारपेठेत सरसकट पाठवायचा असेल तर मला रेल्वे आणत असताना त्याबरोबर ऍग्रिकल्चर रॅक हे आणले पाहिजेत जेणेकरून या शेतमालाची वाहतूक फार सहज गतीने होईल. त्यानंतर दुसऱ्यांदा जेव्हा आक्षेप आला की GMRT मुळे रेल्वेच्या अलाइनमेंटमध्ये बदल करण्यात येतोय तेव्हा मी पत्र दिलं ते यासाठी दिलं की कुठंतरी देशाचं लक्ष वेधलं जावं. की आमचा GMRT ला विरोध नाही पण GMRT मुळे जर आमच्या विकासाच्या मार्गामध्ये एक अडथळा तयार झाला असेल तर हा प्रश्न सरकारला विचारायला हवा ना. तुमचा प्रतिनिधी म्हणून हा प्रश्न सरकारला विचारायला नको. उद्या जर सर तुम्हाला सांगितलं की आपण शिक्षणाचं महत्वाचं काम करता म्हणून तुमच्या घराचा हॉल हा मला संस्थेच्या ऑफिससाठी वापरायचा आहे. तुम्ही द्याला वापरायला? जरी तुम्ही अख्खी हयात शिक्षण क्षेत्रात घालवली तरी तुम्ही देणार नाही तर मग माझ्या तालुक्याच्या आवारात जर तुम्ही आहात आणि तुमच्यामुळे जर आमच्या विकासाच्या संधी खुंटत असतील तर प्रश्न विचारावा लागेल याचं कॉम्पन्सेशन काय? मग कॉम्पन्सेशन काय? या सगळ्या वादाचं मूळ तिथे आहे की तुम्ही GMRT आणली आमचा हरकत नाही. आम्हाला अभिमानास्पद प्रोजेक्ट आहे. होय आम्हाला अभिमानास्पद प्रोजेक्ट आहे. आम्हाला आदर आहे आम्हाला आदर आहे. फक्त आमचं म्हणणं हे आहे ती GMRT आल्यामुळे जर तालुक्यामध्ये इंडस्ट्री आली नाही तर मग त्याच्या कॉम्पन्सेशनमध्ये तुम्ही तालुक्याला पर्यावरण पूरक कोणता प्रोजेक्ट देत आहात? तुम्ही आम्हाला सोलर क्लस्टर देत आहात का? तुम्ही ॲग्री प्रोसेसिंग इंडस्ट्री जेव्हा देश पातळीवर कुठलाही निर्णय होईल तेव्हा तो देश पातळीवरचा निर्णय प्राधान्यानं तुम्ही जुन्नर तालुक्यासाठी लागू करणार का? हे सगळे प्रश्न या पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांना मिळून उभे करावे लागतील. तर या प्रदर्शनातून जे विज्ञान जे कृषी तंत्रज्ञान तुमच्या घरापर्यंत येतंय याच्या पोस्ट मार्केट लिंक पर्यंत जर आपण पोहोचलो तर केवळ सत्काराचे हार तुरे आणि पुरस्काराचे नारळ याच्यावर पोट भरत नाही जोपर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञान सर्वसामान्याच्या घरात जात नाही. आणि त्यासाठी ही लढाई. त्यासाठी ही लढाई आहे की जेणेकरून आम्हाला मार्केट हवंय. आणि उद्याच्या काळामध्ये कालच माननीय रेल्वे मंत्र्यांचं जे विधान होतं की GMRT मुळे अलाइनमेंट बदलावी लागेल. उद्या जर या तंत्रज्ञानाची फळं आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळवायची असतील उद्या जर यातून होणाऱ्या क्रांतीची फळं आपल्याला मिळवायची असतील तर आपल्याला या संदर्भात एक मोठा लढा उभा करावा लागेल हे अत्यंत जबाबदारीनं तुम्हाला सांगतोय. आणि हा लढा जर उभा राहिला नाही तर हातातोंडाशी आलेला घास हा निसटून जाईल याची आपण प्रत्येकानं एक जाणीव ठेवली पाहिजे. आणि यामध्ये कोणताही स्वार्थ नाही. तुम्ही साधी गोष्ट सांगतो. हा ब्रॉडगेज रेल्वे या ब्रॉडगेज रेल्वेमध्ये पुण्यापासून नाशिकपर्यंत नाशिकपासून पुण्यापर्यंत जाणं नाही.
या जाण्याबरोबरच रात्री अकरा नंतरची संपूर्ण फ्रेट ट्रॅफिक आहे. या फ्रेट ट्रॅफिकमध्ये किसान रथ असेल माल वाहतूक असेल ही सगळी या मार्गावरून जर होणार असेल तर माझ्या तंत्रज्ञानामुळे जो माझा शेतमाल आहे हा देशाभरात जाण्यासाठी तो देशाच्या बाजारपेठेत जाण्यासाठीच एक माध्यम आहे. आणि त्यासाठी हा लढा सुरू आहे. मुद्दाम या व्यासपीठाचा उपयोग या गोष्टीसाठी करून घेतला. यात स्वार्थ आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीनं या कृषी महोत्सवाला पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे. म्हणजे अक्षरशः डोळे विस्फारण्यासारखी गोष्ट आहे. एक एक गोष्ट बघितल्यानंतर म्हणजे टायमरवर वॉल सुरू होतो मोटार सुरू होते. आपल्याकडचा बिबट्याचा प्रादुर्भाव बघितला आपल्याकडचं सर्पदंशाचं वाढणारं प्रमाण बघितलं. मगाशी कोलते काका म्हणाले त्या पद्धतीनं वीज नसते अनेकदा. आणि अनेकदा रात्रीच्या वेळी थ्री फेज असल्यामुळे सर्पदंशाचं वाढणारं प्रमाण बघितलं तर अशा या इन्व्हेन्शननी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आयुष्यात नक्कीच फार मोठा बदल होणार आहे. आणि त्यामुळं या पद्धतीनं शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाशी या विज्ञानाशी जोडण्याचा जो कृषी विज्ञान केंद्राचा हा प्रकल्प आहे त्याचं मनापासून कौतुक करतो. यावेळी खरं तर शिवनेर हापूसला जे जी आय मानांकन तुम्ही मिळवलं यामध्ये कृषी विज्ञान केंद्राचा सिंहाचा वाट्याने मनापासून कौतुक केलं पाहिजे. ही अभिमानाची बाब आहे. हा आपल्या शिरपेचातला मानाचा तुरा आहे आणि त्यासाठी सगळ्या शास्त्रज्ञांचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो. म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून केवळ आम्ही या निमित्त मात्र होतो याच्या पाठपुराव्यासाठी. पण जे सगळं पायाभरणीचं काम जे सगळं केलं ते सगळं कृषी विज्ञान केंद्राने केलं. आणि सातत्यानं आपल्या माध्यमातून पशुपालनाच्या संदर्भात असेल मिळणारं शेतकऱ्यांना मिळणारं मार्गदर्शन असेल हे पीक महोत्सव असतील या सगळ्या माध्यमातून एक विज्ञानानिष्ठित शेतीकडे बघण्याचा एक दृष्टिकोन हा आपण जागवत आहात. त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो. आणि याच बरोबरीनं शेतकऱ्याच्या शेतमालाला जसं मगाशी कोलते साहेबांनी उल्लेख केला त्या पद्धतीनं आम्हाला पीएम किसान सन्मान निधीची गरज नाही. आम्हाला शेतकरी कर्ज माफीची गरज नाही आम्हाला फुकट विजेची गरज नाही. आमच्या कांद्याला आमच्या दुधाला आमच्या सोयाबीनला आमच्या कपाशीला आणि आमच्या ऊसाला रास्त भाव द्या. शेतकऱ्याच्या मनगटात ताकद आहे स्वतःच विश्व स्वतः उभं करण्याची आणि ताकद देण्याचा एक उपक्रम हा कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून होतोय. याबद्दल मी मनापासून तुमचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं मार्गदर्शन संसदेमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हक्काची गोष्ट मांडण्यासाठी हा तुमचा आवाज म्हणून कायम कार्यरत राहील ही तुम्हा सर्वांना ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा या कृषी महोत्सवाला मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.